नर्मदे हर. तर मी या आश्रमामध्ये थांबलेलो असताना मला हे जे बाबाजी आहेत, या बाबाजींनी बालभोग घेतल्यानंतर सोडलंय आता मला चहा प्रसाद आणि बालभोग घेतल्यानंतर. नर्मदे हर. ते हर. तर पड्यालामधून दोन मार्ग जातात, एक निरसपूर आणि एक कुक्षी. तर मी कुक्षी मार्गे चाललोय. नर्मदे हर. कुक्षी मार्गे चाललोय मी, निरसपूरवरून न जाता इकडनं चाललो आहे, कारण बघू आता इकडून जाऊन कसं आहे कसं नाही. आपलं पर पहिलंच वर्ष आहे. नर्मदे हर. मी पुढं आल्यानंतर आता हे बघा हायवेचं काम चालू आहे. पडियाला ते सुसारी म्हणून जो रोड जातोय त्या हायवेचं काम चालू आहे. नर्मदे हर. तर पडियाला ना पासून पुढे आल्यानंतर नर्मदे हर. तर पडियालापासून पुढं सुसारी म्हणून गाव लागतं, एक आठ किलोमीटर आहे. तर हा नवीन आश्रम झालेला आहे. इथे भोजन व्यवस्था, दुपारी भोजन प्रसादी आणि सकाळी बालभोग आणि सकाळची चहा प्रसादी पण भेटते. आणि हे बाबाजी चालवत आहेत आश्रम. बाबाजी आपका नाम बता दो.
मोहनलाल पाटीदार.
ये आश्रम अभी नया शुरू हुआ है कि पुराना है?
पुराना था पण ये नया इसका नवीनीकरण करा है इसका.
अच्छा. तर मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की जे कोणी समजा कुक्षी मार्गे येणारे आहेत तर त्यांच्यासाठी हा आश्रम अति उपयुक्त आहे. नर्मदे हर. होतं हे मंदिर आणि शेडमध्ये होतं, तर आता तोच इकडे झालेला आहे. आता मी निघालो आहे पुढे, मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर. बघू कुठवर जाणं होतं आज, जायचा प्रयत्न करू. नर्मदे हर. मी सुसारी गावातून थोडं पुढं आल्यानंतर आता इकडं एक किलोमीटरवरनं अर्धा किलोमीटरवरनं सॉरी अर्धा किलोमीटरवरनं उजव्या हाताला जायचं आहे. कुक्षी बायपास येईल, तर कुक्षी बायपासवरनं मंगलम पेट्रोल पंपच्या मागे आश्रम आहे, तिथे आपण बघू थोड्या एक पाच सहा मिनटं थांबू, नंतर चोरबावडीला पुढे निघू. नर्मदे हर. आज सगळे शहरच लागणार आहेत मोठाले आणि हायवेने जायचं आहे आज. नर्मदे हर. बस इकडं कुक्षी गावाकडे जातो आणि इथनं मी वळलोय, आता इकडे निघालोय बायपासनी मानावर रोडला जाण्यासाठी. आता हे टेकड उतरून जायचं आहे पुढे. चाललो मी आता बायपासला. नर्मदे हर. तर हा चौक आलाय, आता आपण इथून उजव्या हाताला वळत आहोत. उजव्या हाताला जायचं आहे मानावरकडे. तर मी निघालो आहे. नर्मदे हर. हे बघा, इकडे कुक्षीकडे जातो, हा बायपास आहे. आता आपण गाड्या बघून बघितल्यानंतर थोडं पलीकडे जाऊया. आता इकडनं आलोय मी आता. नर्मदे हर. आता इथे एक आश्रम आहे, पण आपण तिथे नाही जाणार. बघू जमलं तर जाऊ, नाही तर कसं बालभोग तर घेतलेलाच आहे आता. आता डायरेक्ट चोरबावडी म्हणून गावी तिथे जाणार आहोत. नर्मदे हर. आता आपल्याला एक नदी लागलेली आहे. नदीचं नाव कुंभाई नदी आहे. ही हिमालयाला जाऊन मिळते असं वाटतंय मला. बघा किती मोठं पात्र आहे नदीचं. तिकडं पण हे आहे. पुलावरून चाललो आता मी. नर्मदे हर. असं वाटलं बोलवतात काय मी, त्यामुळे मी थोडा व्हिडिओ स्टॉप केला होता. खूप मोठं पात्र आहे. हे बघा केवढी मोठी नदी आहे आणि वाहनं खूप येत आहेत. तर नर्मदे हर. पुन्हा शहर लागलं आहे, म्हणजे छोटं खेडेगावच आहे. रस्त्याला लागलं आता आपल्याला. आता इथनं बाहेर जाणार आहोत थोडं. आता इथं पुढं आश्रम येईल, तिथं भोजन प्रसादी घेणार आणि पुढे चलत राहणार, कारण आपल्याला संध्याकाळच्या मुक्कामापर्यंत पूर्ण हायवेच आहे आज.
नर्मदे हर. तर पुन्हा एकदा नदी लागलेली आहे आपल्याला ही. नाव सांगता येणार नाही आहे. इथं पण पात्र खूप मोठं आहे, पण सध्या पाणी कमी आहे. आणि पूल पण खूप मोठा आहे, तीनशे ते चारशे मीटरचा पूल आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा. तर मी सहज पुढे आले असताना मला ही पॉपकॉर्नची गाडी दिसली. या बाबाजींनी गाडी दोन चाकावर बनवली आहे, मोटरसायकलला जोडलेली आहे बघा, आणि पॉपकॉर्न विकतात. बाबा बाबाजी आप कहाँ से हो?
खूपशी.
खुपसी.
हाँ.
तर हे बाबाजी खुपसीचे आहेत आणि यांनी बघा अशा प्रकारे पॉपकॉर्नची गाडी बनवलेली आहे. नर्मदे हर. सिधानिया म्हणून गाव होतं, तिथं काही मी शूटिंग काढली नाही. प्रसादी घेतल्यानंतर भरपूर पुढे आलो आहे, दहा किलोमीटर पुढे आलो आहे. नर्मदे हर. तर अजून बारा ते तेरा किलोमीटर जायचं आहे मला, म्हणजे आज पूर्ण साठ किलोमीटर अंतर भरतं मग माझं. नर्मदे हर. तरी पण उशिरा निघालो होतो आणि सणा सणा चालतोय. नर्मदे हर. तर अजून काय हायवे संपलेला नाही आणि गाव पण जवळ आलं नाही, अजून भरपूर जायचं आहे. तर खूप वेळानंतर म्हणजे सकाळपासून आत्तापर्यंत आपल्याला प एक पण परिक्रमावासी भेटला नव्हता. तर आता दोन भेटलेत पुढे, ते चालतायत, त्यांच्या मागे मागे मी चाललो आहे. मी त्यांना गाठण्याचा प्रयत्न करतो थोडा. तर नर्मदे हर, नर्मदे हर. तर मी आलो आहे आश्रममध्ये आता. तो बघा इथे आश्रम आहे, आश्रमाचं नाव आहे. ते खूप सुंदर अशी मूर्ती पण आहे आणि गणेशांची मूर्ती आहे इथे. इथले या आश्रमातील सर्व देवदेवता दाखवतो. बजरंग बली यांची मूर्ती आहे, आव्यढव्य गदा सुद्धा ओरिजिनल आहे. अपलोड केला बोललं ते मेडिकलमध्ये. हे बघा पुन्हा एकदा बजरंग बली यांची आविढव्य मूर्ती, भगवान शंकर यांचा अटल दरबार.
सुंदर अशी मैयाची मूर्ती, नर्मदा मैयाची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.